आपल्याला जावं लागते महाराज.
काय गांडवाच्या हे भडी भळे मला नाही धू काय भळे भळे का धुवून टाकते तर मग नाही काळजी.
दोन दोन
लय भळे भळे धुवून आला फळो दल भळे धुवून आला फळू भळू दल भळे भळे धुवून टाकते माल. हे भळी भळ्या मला धुते भळ्या मला धुवून आला आमचा. आता नवीन चड्डी नसला आता. हे भळी ऐकू नाही रे बाळा बाळा धुते बाळा तावली काढला बाळाले हो ना.
हे आपले नंबर देत जाणार हो खाली.
त्या माझी गांड खाय हे जाऊन मला नेसला आपलं आपलं नेसून घेते हो ना.
हा,
त्या माझी गांड हे मला जाऊन मंदा बोलच्या नाकाच्या
तसं नाही बोल.
श्री महाराज
बोलत्या उलट्या तोंडाच्या
सूर्यदास महाराज काय म्हणतात? दाढी कोणाची मोठी आहे?
त्या माझी गांड हे मला धावून धुतला म्हणा बाळानं धुतला ना चड्डी धुतली हे वांदे गोळाला वय वय करते
आंघोळ आंघोळ झाली का महाराज? ते खोडके मामा चड्ड्या आणतो ना तुम्हाला.
बाळा जाते हा ना
चड्ड्या बाजात का मग?
मला जात ना
न नवे आणतो ना बा बाळू महाराजसाठी.
बाळाचा जवळ जात म्हणा
खोडके मामा लागे तुम्हाला गाडी आणतात न्यायले.
धापा रे
अरे बाप्पा रे, चड्ड्या लागे. काय म्हणतात खोडके मामाले मग?
काय झालं
आपल्याला जावं लागते टॅक्सीनं. चलता मग?
मऊ देतो मऊ देतो मऊ देतो मऊ देतो मऊ दे मऊ दे मऊ दे मऊ दे
चलता का मग महाराज? चलता का मग आपण?
दाटू दाटू
अरे बाप्पा. राम लक्ष्मण जानकी
त्या माती गांडाची हे मला जाऊन
अंजनीच्या सुता.
त्या धावण्याच्या रान हे धावणं मला धुतलं माल्या मला धावण्यानं चड्डी धुतली लगे घ भाव घातल्या जाणार बहुत देते वाहिले की नसला तो. बाला.